हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सकाळी सगळे कामावरून दुपारच्या जेवणामध्ये मी veg बिर्याणी केली होती. आता नॉनव्हेज काही खात नाही गणपती असल्यामुळे, त्याच्यासोबत खाण्यासाठी असा रायता वगैरे केला होता आणि छान बिर्याणी झाली होती मस्त आणि एकदम टेस्टी. आणि रविवार होता तर आमच्या इथे आठवडे बाजार असतो आणि मग आठवड्याभराच्या एकदाच भाज्या आणून ठेवतो. सारखं सारखं जाणं होत नाही, त्यामुळे आठवड्याचं एकदाच. तर एवढ्या सगळ्या भाज्या आणलेल्या, मी म्हटलं दोन आठवड्याच्या आणल्या की काय, तर नाही गं फ्रेश होत्या बोलले, म्हणून एवढं सगळं घेऊन आले. बापरे, म्हटलं स्वस्त तर नव्हतं ना, नाही गं खूप फ्रेश होत्या म्हणून घेऊन आलो आहे. आणि मग हे हे सगळ्या पाणी वगैरे सुटत नाही म्हणून असं बाहेर काढून ठेवल्या आणि इकडे फ्रीजमध्ये हे कंटेनरमध्ये ठेवते, तर हे सुद्धा घासून वगैरे ठेवले होते, त्यानंतर भरून ठेवणार होते.
आज महाप्रसाद आहे, म्हणजे आज सोसायटीमध्ये गणपती बसला आहे, त्याची आज सत्यनारायणची पूजा आणि तर आज खाली जेवण आहे. सगळी घरातली कामावरून आम्ही आता तयार होऊन छानपैकी खाली जायला निघालोय. कशी कशी दिसते शंका? छान दिसते का? छान. खायचं नसतं बाळ, आम्हाला काय पण तोंडात घालायचं असतं आहे ना, काय पण तोंडात घालायचं असतं. गोंडुली दिसते ना, गोंडुली. हा गोंडा आहे गोंडा, गोंडुली छान छान दिसती, मस्त मस्त दिसती. हा माझ्याकडे बघते हो हो. हा चला जाऊयात आपण खाली. पप्पा तर केव्हाच गेले आहे की नाही रे बाळा? चला केस ओढते, नाही ओढायचे बाळ केस. चला.
आज काही गेम्स वगैरे नव्हते, आज फक्त सत्यनारायणची पूजा आणि महा महाप्रसाद ठेवला होता. संडे होता, सगळ्यांना सुट्टी होती म्हणून. त्यानंतर सगळ्यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि आम्ही सगळे एकत्र फ्रेंड्स लोक एकत्र जेवण केलं. खरंच खूप मजा आली गप्पा मारता मारता.
त्यानंतर नेक्स्ट डेला शूट केलं, म्हणजे मंडेला माझी फ्रेंड भेटायला आली होती. म्हणजे आम्ही जेव्हा दुसरीकडे रेंटने राहत होतो ना, तिथे सगळे आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहायचो. आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी गेले, तर असं जास्त कधी भेटणं नाही होत. ठरवून बाळाला भेटण्यासाठी त्या आल्या होत्या आणि खूप मजा मस्ती आणि गप्पा मारण्यामध्ये दिवस कसा गेला कळालंसुद्धा नाही. खूप आधीच्या आठवणी व सगळ्या गोष्टी आठवत होत्या का किती एकत्र वगैरे राहायचो. सो तशा आम्ही चौघी पाच जणींचा ग्रुप होता, पण आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यामुळे जास्त येणं जाणं होत नाही.
शिवदादा नुसतं लाजतोय. हा हा होय ईशान का
ओय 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 गुबू
हाय कर, हाय कर, हाय. हा बोल ना शिव काहीतरी.
नाही.
का नाही बोलणार? हं? बोल की.
ओय
काय कसला पसारा केलाय?
दोघीपैकी एक एकीचं कट होते, दोघीपैकी एकीचं कट होत असत.
हो का? काय पसारा केलाय गाथा?
ती म्हटली, ती मला म्हणते तुमचं कट झालंय आणि माझं कट झालं.
बाबू
तुम्ही लय लाभ घेतला म्हणायचं.
मी म्हणलं आमचं लय पैसे आम- म्हणलं आमचं पैसे माघारी होय,
ए गाथा कसा पसारा आहे?
तोंडात घालू, तोंडात
आवरून जायचा हा? नाही म्हणते.
आमचं माघारी घ्यायचंय.
घालायचं ना.
दिसते रे. काय खाल्लंय शेवड्या? काय झालं हिला? काय खाल्लंय एवढं?
नाही, उठून.
होय. हँडरायटिंगचं कुणाचं आहे फर्स्ट रँक हँडरायटिंगमध्ये?
त्या पोरगीच आहे. त्याच्या तिच्यानंतर रँक मध्ये दुसरे पोर आहे.
हम्म.
माझे हँडरायटिंग जरा स्पीड मध्ये लिहितो ना, मग तो सेकंड रँक मध्ये आहे मी.
हम्म.
सेकंड रँकला फर्स्ट हँडरायटिंग मध्ये.
तू सेकंड हँडरायटिंगमध्ये तुझं सेकंड आहे का?
हा, हँडरायटिंग मध्ये सेकंड आहे. फास्ट लिहितो आणि थोडीशी चांगली हँडरायटिंग. फास्ट लिहितो ना.
होय. फर्स्ट कोणाचं आहे म्हटलं? तिचं नाव काय आहे?
गौरी.
मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की राणी सरकार ज्वेलरीमधून मी काही ज्वेलरी घेतली होती, ती काही मी दाखवली नव्हती.
गौरी आहे का? तुझी फ्रेंड आहे का?
आता त्यांना दाखवण्यासाठी काढली होती. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा डिझाईन शेअर करावी. ती अशी काही डिझाईन होती, चोकर घेतलेली मी आणि त्याच्यावरचे असे टॉप्स होते. छान आहे, मस्त आहे.
काय करते बाळ? झोका खेळते?
ती भाऊ म्हणलं मागच केले.
आवड आवडलं का गाथाला? गाथा आय मस्त मस्त झोका खेळतय. शिव कुठे गेला? शिव शिव दादाकडे जाऊ आपण. आय शिव, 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 शिव. काय करतोय शिवड्या? व्यायाम करतोय, व्यायाम चाललाय.
दरेल आपण व्यायाम करतोय. करा करा करा. आवडले का रे सोसायटी? छान आहे का? अन काजल काकीचं घर कसं आहे? छान आहे का? परत कधी येणार मग? हा, लवकर या जरा, जास्त वेळ ये म्हणजे मजा करता येईल आपल्याला अजून. काय बास लागल हळूहळू. तुझं काय चाललंय बाळ? हम्म? हो हो हो. ए पिलू, काय करते? काय चाललंय? कसला खेळ चाललाय? पडायचंय.
आमच्या तर गप्पा सुरूच होत्या. खूप दिवसांनी भेटलो त्यामुळे गप्पा काही संपत नव्हत्या. पण मुलांनाही बोर व्हायला नको म्हणून नंतर गार्डनला खेळायला घेऊन गेलो.
Bye Ishu,
कुठं बघते पिल्लू?
या प- या परत हा.
bye Ishu, bye Ishu,
Bye Shiv, या परत.
बाहेर पप्पी दे.
गातो bye.
bye Ishu,
हम्म, सोन्याची पप्पी घेतली.
बाय बाय. जावा जावा.
bye Ishu. थांब पप्पी.
नो
येशी बघ.
या परत शिवड्या.
Eight one zero eight one zero seven.
गाता bye. गाता bye bye.
Bye Ishu, bye.
Ishu bye Ishu. दुसरी इशू झाली.
<laughs> Kartik bye गाता. या लवकर परत.
किशी देते काकीला किशी. वा करा.
हा गुडगले गुडगले. चला Bye bye.
बाय.
फ्रेंड्सला सोडवलं, त्यांना बाय बाय करून आलो आणि खाली fancy dress competition होती. आता पार्टिसिपेट व्हायचं की नाही थोडीशी हेच होती, पण म्हटलं करूयात पार्टिसिपेट. आणि मग थीम दिलेली होती, त्यानुसार मग आम्ही ठरवलं की तिला बानू बनवूयात. आणि बऱ्याच गोष्टी उपलब्धही होत्या, साडी वगैरे, आणि ऑक्सिडाईज ज्वेलरी नव्हती, ती माझ्या फ्रेंडने आणून दिली आणि तिने खूप सारी मदत केली मला. आणि असं काही आम्ही तिला छान रेडी केलं, खूप सुंदर दिसत होती.
हा हा ते व्हाईट कलरचं निघणार.
म्हणजे विचार केला होता त्याहीपेक्षा सुंदर तिला तयार.
छान दिसते. Thank you बर का, दोघींनी मदत केली आम्हाला. हा छान छान
आम्हाला आम्हाला थँक्यूची गरजच नाहीये.
छान छान तयार केले ग, मस्त दिसायला लागले. हा
नाचून दाखव बेटा, नाचून दाखव तिथं मग मला व्हिडिओ मध्ये नाचून दाखव.
हा मस्त दिसते बानू आमची. हा बानू आहे ना, बघू. आहा हा, क, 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 क.
आमची लिफ्ट पण आहे ना. हे असं काढून घेतलं तरी चालेल. ती तोंडात घातलं.
त्यानंतर खाली गेलो, पार्टिसिपेट झाले तर स्टेजवर जाऊन नाव वगैरे सांगितलं आणि वाटलंही नव्हतं तिचा नंबर वगैरे येईल आणि ती विनरसुद्धा झाली. आता साडीमुळे कदाचित तिला त्रास होत असेल म्हणून थोडं रडत होत.
ऐ काढ की काजल.
तो एक बार सभी लोग बोलेंगे मंगल मूर्ति.
नंतर खूप रिलॅक्स झाले आणि सगळ्यांकडे जातही होती. तिचा नंबर देखील आला, विनर झाली, तिला गिफ्ट देखील भेटलं.
रुचा अँड कनक.
एवढी साडी वगैरे नेसवली होती तरी तिने एवढा काही त्रास दिला नाही. तिलाही कौतुक करून घ्यायचं होतं वाटतं. फर्स्ट टाईम पार्टिसिपेट झाली आणि विनर देखील झाली, त्यामुळे खूप आम्हालाही अभि अभिमान वाटत होता तिचा. आणि असा काही आजचा दिवस. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.